आयुक्त संगीता चव्हाण निलंबित. बोगस जात प्रमाणपत्र प्रकरणी कारवाईचे आदेश. आदिवासी समाजाचे बोगस जात प्रमाणपत्र देण्यासंदर्भात गंभीर आरोप असलेल्या आयुक्त संगीता चव्हाण यांना तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. तसेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याचे आदेशही आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी विधानसभेत दिले. Shahada Taloda मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी लक्षवेधी क्रमांक 16 द्वारे हा प्रश्न उपस्थित केला होता. आमदार राजेश पाडवी यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले की संभाजीनगर येथील लक्ष्मण तुकाराम कडणे यांनी अवैध वारली जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र मिळवून 28 वर्षांपासून नोकरी केली. इतकेच नाही तर त्यांच्या कुटुंबातील 28 जणांनीही याच बोगस प्रमाणपत्राचा वापर करून शासकीय योजनांचा लाभ घेतला. न्यायालयाने यावर कठोर भूमिका घेत तत्कालीन आयुक्त संगीता चव्हाण यांना कडणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. मात्र चव्हाण यांनी हे आदेश पाळले नाहीत. उलट कडणे यांना संरक्षण दिले, कारण त्यांच्या कागदपत्रांवर मराठा समाजाचे प्रमाणपत्र असून ते मराठा समाजाचेच असल्याचे नमूद होते. न्यायालयाने संगीता चव्हाण यांना नोटीस देऊन हे प्रमाणपत्र रद्द करण्यास सांगितले होते, परंतु त्यांनी कडणे यांना कायम केले. त्यामुळे आयुक्त संगीता चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी आणि निलंबित करावे अशी मागणी आमदार राजेश पाडवी यांनी केली. या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेऊन आणि महाराष्ट्रातील 1 कोटी 38 लाख आदिवासी तसेच विधानसभा व विधान परिषदेतील आदिवासी आमदारांच्या भावनांचा आदर करत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी आयुक्त संगीता चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याचे आणि त्यांना निलंबित करण्याचे आदेश त्वरित काढले आहेत.
राजेश पाडवी.
लक्षवेधी क्रमांक 16. अध्यक्ष महोदय, संभाजीनगर येथे लक्ष्मण तुकाराम कनले यांनी अवैध अनुसूचित जमातीमधील मन्नेर वारलू जमातीचे जात वैधता
वितरित केल्याप्रमाणे, वितरित केल्याप्रमाणे.
पुढची कोणती आहे?
प्रमाणपत्र प्राप्त करून 28 वर्ष नोकरी करीत आहे. त्यांच्या परिवारातील सर्व कुटुंबाला 28 लोकांना त्यांना त्या ठिकाणी हे प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे.
नंतर नंतर 14 नंतर संपले का?
ह्याच्यामध्ये माननीय न्यायालयात देखील खटला चालला.
कोणते राहिला?
माननीय न्यायालयाने त्याच्यामध्ये ठपका ठेवून हे त्या ठिकाणी तत्कालीन सह आयुक्त संगीता चव्हाण यांना दंड ठोठावण्याबाबत सांगितलं.
विचारा मांडते का? मी पुकारून टाकतो बाकीच्या.
याबद्दल रेकॉर्डवरती, चौकशी समितीच्या रेकॉर्डवरती त्यांची मूळ जात मराठा जात असल्याचे कागदपत्रांमध्ये नमूद असताना ह्यांनी ती नोटीस रद्द करून त्यांना पुन्हा ते कंटिन्यू केलं, म्हणून माननीय न्यायालयाने यांना ते दंड ठोठावण्याबाबत आदेश केलेले आहे. त्याबद्दल अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई नाही. माझी तात्काळ मागणी आहे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांकडे, त्यांना तात्काळ निलंबित करावं आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करावा आणि इतर त्यांनी जात प्रमाणपत्र वैध अदा केलेले ते देखील त्याची देखील सखोल चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, तात्काळ त्यांना निलंबित करावं.
चला,
मंत्री महोदय तात्काळ निलंबित करतील का आणि गुन्हा दाखल करतील का?
बोला बोला बोला, थोडक्यात मांडा. मंत्री महोदय, मंत्री महोदय,
ते सन्माननीय राजेशजी पाडवी आणि रामदासजी मसराम यांनी अनुसूचित जमाती पडताळणी समिती औरंगाबाद येथे कार्यरत असलेल्या जॉईंट डायरेक्टर सौ संगीता चव्हाणबद्दल सभागृहातल्या सर्व आदिवासी आमदारांच्या भावना आणि 1 कोटी 35 लाख आदिवासी समाज जो या अवैध प्रमाणपत्र, अवैध जातीचं वैधता प्रमाणपत्राच्या बाबत महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजामध्ये असलेली निराशा हा भाग घेता आणि सभागृहाच्या सर्व सन्माननीय सदस्याच्या भावना लक्षात घेता सौ संगीता चव्हाण यांना निलंबित करण्यात येत आहे.
उत्तर घ्या हो, उत्तर घ्या. वा, चला.